ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रधानमंत्री आवास योजनेमुळे सर्वसामान्यांना मिळणार हक्काचे घर: आमदार यड्रावकर. शिरोळमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 93 लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचे वाटप. शहरातील सर्वसामान्य नागरिकांना स्वतःचे घर मिळावं हा प्रधानमंत्री आवास योजनेचा मूलभूत हेतू असून केंद्र व राज्य शासनाच्या या योजनेतून शिरोळ शहरातील लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळत आहे. यापुढेही बेघर सर्वसामान्य नागरिक आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही, असे प्रतिपादन शिरोळचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ते शिरोळ नगर परिषदेत झालेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजुरीपत्र वाटप सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमात एकूण 93 लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचं वाटप आमदार डॉक्टर यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये रमाई आवास योजनेतील 7 घरांचाही समावेश आहे. या योजनेमुळे गरजू कुटुंबांना सुरक्षित निवारा मिळून त्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत होणार असल्याचंही आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी शिरोळ शहराच्या पाणीपुरवठा योजना, भुयारी गटार योजना तसेच जिल्हा वार्षिक योजनेतून मंजूर झालेल्या विविध विकास कामाचा आढावा घेतला. यावेळी मुख्य अधिकारी अजय नरळे यांनी प्रधानमंत्री आवास योजनेबाबत सविस्तर माहिती दिली. शिरोळ शहरात या योजनेअंतर्गत किती लाभार्थ्यांना घरे उपलब्ध होणार आहेत, यासोबतच सुरू असलेल्या इतर विकास कामाचीही माहिती त्यांनी दिली. नगर अभियंता श्रीधर डुबुले यांनी योजनांच्या अंमलबजावणीची माहिती दिली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, प्रतापसिंह पाटील, शिवाजी गावडे, विजयसिंह देशमुख, बजरंग काळे, आयुब मिस्त्री, रावसाहेब मलिकवाडे, चंद्रशेखर माने चुडमुंगे, दिलीप माने, उल्हास पाटील, अमर शिंदे यांच्यासह नगर परिषदेचे पदाधिकारी, लाभार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.